मित्रांनो, जर आपण कापूस पिकामध्ये चौथी फवारणी घेत असेल तर चौथ्या फवारणीमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टीमध्ये लक्ष देणे गरजेचे आहे. कारण चौथ्या फवारणीमध्ये या स्टेजमध्ये आपल्याला कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जाणवतो. त्याचबरोबर आपल्याला बोंडअळीचं देखील नियंत्रण या स्टेजमध्ये करायचं असते. त्याचबरोबर फुलपात्यांचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये होण्यासाठी देखील एक चांगल्या विद्राव्य खताची आवश्यकता त्या ठिकाणी असते. आणि नंतरच सोबतच यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात फुलपात्याची गळ देखील जाणवते. त्यामुळे त्या ठिकाणी फुलपात्याच्या गळसाठी देखील चांगल्या एका टॉनिकचा वापर करणे गरजेचं असतं. आणि मित्रांनो, याचबरोबर आपल्याला बुरशीनाशकाचा देखील वापर या फवारणीमध्ये करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती आपण Helping Farmer या यूट्यूब चॅनलवर वारंवार देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. मित्रांनो, सर्वप्रथम जर बघितलं तर कापूस पिकामध्ये आपल्याला चौथी फवारणी ज्यावेळी आपण करतो तर चौथ्या फवारणीमध्ये आपल्याला सध्या रसशोषक किडीचा मोठा मोठा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. त्यामध्ये जर प्रामुख्याने पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जाणवायला सुरुवात होईल. कारण काय आहे की आता सध्याच्याच कंडिशनमध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याच शेतकरी बंधूंचे सोयाबीन काढणीला सुरुवात झाली आहे आणि सोयाबीनवर जी काही पांढरी माशी आहे ती आता सध्या त्या ठिकाणची उडून आपल्या कापूस पिकावर बसण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी सोयाबीन त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या एका कीटकनाशकाचा वापर करणे गरजेचं असतं, ज्यामध्ये तुम्ही बेस्ट ॲग्रो कंपनीचा रॉनफेनचा वापर करू शकता. रॉनफेनच्या वापरामुळे आपण सोयाबीन पिकामधील जे काही पांढरी माशी आपल्या कापूस पिकावर येईल, त्याचबरोबर आपल्या मावा आहे, थ्रिप्स आहे, तुडतुडे आहे यांना देखील नियंत्रण करण्यासाठी रॉनफेन हे अतिशय चांगलं आहे. त्यामुळे आपण त्याचा वापर करत असताना तीस मिली प्रतिपंप असा वापर करायला पाहिजे. सोबतच मित्रांनो, आपल्याला बोंडअळीच्या नियंत्रणासाठी हमला या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. हमलाचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा घटक आहे आणि हा घटक बोंडअळीच्या नियंत्रणासाठी अतिशय उपयुक्त असा आहे. सोबतच मित्रांनो, त्यामध्ये आता आपल्याला फुलपात्यांचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये होण्यासाठी एका नोबेल झिरो चौपन्न सतरा शून्य सहा या वनिता ॲग्रो कंपनीच्या एका खताचा वापर करायचा आहे. याच्यामुळे फुलांचं रूपांतर लवकरात लवकर होईल. त्याचबरोबर फुलपाते मोठ्या प्रमाणात वाढण्यास देखील याची मदत करते. त्यामुळे याचा जो प्रमाण आहे ते शंभर ग्रॅम प्रतिपंप घेऊन आपल्याला ही फवारणी करायची आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला फुलपात्यांची गळ जर होत असेल तर त्या ठिकाणी बोरॉन वीस टक्क्यामध्ये बोरांचा वापर करायचा आहे. बोरांच्या वापरामुळे आपल्याला फुलपात्यांची गळ हे कमी पाहायला मिळेल. त्याचं जे प्रमाण आहे ते पंचवीस ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात शेवटचं ते म्हणजे आपल्याला बुरशीनाशक चांगल्या पद्धतीचं वापरायचं आहे. बुरशीनाशकाचा वापर करत असताना तुम्ही अदामा कंपनीच्या कस्टोडिया बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे ते तीस मिली प्रतिपंप घेतलं तर तुम्हाला कापूस पीक अतिशय हिरवेगार, चांगली फुलपाते, चांगली वाढ, त्याचबरोबर कापूस पिकाची ओव्हरऑल जे कंडिशन आहे ते चांगल्या पद्धतीचं उत्पादन तुम्हाला कापूस पीक शंभर टक्के देईल. अशा पद्धतीने चौथी फवारणी करून घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.